माझे नाव तन्वी गोपाल देशमुख आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. मी तुम्हाला पाढे कसे बनवतात ते शिकवणार दोन ते शंभरपर्यंत. हा आता मी तुम्हाला बेचा पाढा शिकवणार. बघा,
बघा, आता या ठिकाणी तन्वीने एक ते दहापर्यंत याचे अंक लिहिलेले आहेत आणि तुम्हाला ते दोनपासून शंभरपर्यंत आपण कशा प्रकारे पाढे विद्यार्थ्यांना तयार करायला शिकवायचे ते या ठिकाणी शिकवणार आहे. तसे आपण पाहतो की विद्यार्थी बरेच वेळा पाढे पाठांतर करतात, परंतु या ठिकाणी तन्वी आपल्याला पाढे तयार कसे करायचे याची क्लुप्ती सांगणार आहे. हां तन्वी,
पहिले एक दोन लिहून घ्यायचे आणि हा एक आणि दोन. आता दोन लिहिले तर पुढचा आकडा मोजायचा आणि पुढचे ते येतात ते लिहून टाकायचे. एक दोन, तसेच तीन चार, पाच सहा, सात आठ, नऊ दहा, अकरा बारा, तेरा चौदा, पंधरा सोळा, सतरा अठरा, एकोणावीस वीस. हा आता झाला.
हां एकदा मोठ्यानं परत एकदा समजून सांग तन्वी. हां, कसं कसं केलं सांग आता.
पहिले एक दोन लिहून घ्यायचे दहा पर्यंत, मग ते मोजायचे एक दोन तीन चार असे मोजले तर पाढा तयार होईल. पुढचे आकडे पण लिहून काढायचे. म्हणून आता आपला बेचा पाढा तयार झाला. आता बेचा पाढा तयार झाला. तुम्हाला तीन तुम्हाला तीनचा सांगते. तीनचा पण असाच करायचा, एक दोन लिहून घ्यायचे. पण एक दोन लिहिल्यानंतर पुढेच आपल्याला तीनचा पाढा जर लिहायचा असेल तर हेच मोजत चालायचे. एक दोन तीन, चार पाच सहा, सात आठ नऊ, दहा अकरा बारा, तेरा चौदा पंधरा, सोळा सतरा अठरा, एकोणावीस वीस एकवीस, बावीस तेवीस चोवीस, पंचवीस सव्वीस सत्तावीस, अठ्ठावीस एकोणतीस तीस. हा पण झाला आपला तीनचा पाढा तयार.
तीनचा पाढा, ओके. आता चारचा पाढा. आता अशाच पद्धतीने एक दोन तीन चार कर ना, एक दोन तीन चार, ओके.
एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ,
आता आता हे या ठिकाणी एक दोन तीन चार आहे. आता पुढच्याला काय म्हणायचं? पाच, पाच सहा सात आठ लिहिता. आता या आठला मोजायचं, आठ नऊ दहा अकरा बारा.
आठ नऊ दहा काय करायचं होतं?
आता बाराला मोजायचं, बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
तेरा सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस.
हां, सोळा. हां, पाचपर्यंत करतो.
वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस,
हां. हां, बत्तीस.
बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
अशा प्रकारे हा चारपर्यंतचा पाढा तयार झाला आहे की नाही? पाचचा पाढा. हं.
एक, दोन, तीन, चार, पाच,
आणि पाच.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा,
हां, दहा.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा,
हं.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
अशा प्रकारे आपण पाचपर्यंतचे पाढे तयार केले. हं?